दरम्यान निवडणूक कोणतीही असो, चर्चा माझ्या नावाची होतेच असं वक्तव्य केलंय भाजप नेत्या Pankaja Munde ंनी. तसंच तीन पक्ष एकत्र आल्यामुळे मला तसा मतदारसंघच राहिला नाहीये असंही त्या म्हणाल्या. तर राजकारणात मला दगा देण्यात आला असं म्हणत Pankaja Munde यांनी पुन्हा एकदा खदखद बोलून दाखवली आहे. Pankaja Munde या भाजपच्या गाव चलो अभियान कार्यक्रमात सहभागी झालेल्या याच अभियानात त्यांनी ही विधानं केली आहेत.
माझ्या कोणती निवडणूक गेल्या 5 वर्षात आली अशी की ज्याच्यात माझं नाव नव्हतं, सांगा बरं. कोणतीही विधान परिषद आली, राज्यसभा आली, त्या कोणत्याही निवडणुकीमध्ये माझं नाव नेहमी चर्चेला येतं. त्याच्यामुळे मला ह्याच्यात काही नाविन्य वाटलं नाही. साहजिक आहे की अनेक वर्षे झाले मी एका पदाच्या प्रतीक्षेत आहे असं लोकांना वाटतं, मीडियाला वाटतं, किंवा अनेक विधान परिषदचे सदस्य होऊन गेले, राज्यसभेचे होऊन गेले, त्या हिशोबाने लोकं त्याचं नाव साहजिक माझं घेतात. आणि आता ह्या युतीमुळे, युती नाही, ही जी आता आमच्याबरोबर नवीन पक्ष, 3 पक्षांचं जे सरकार आहे, त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही. त्यामुळे नॅचरली या चर्चा येतात. तर ह्या चर्चा आल्या आहेत, त्याला मी काय करू शकत नाही. असे आधी आलेले आहेत आणि आताही आलेले आहेत.
तुम्ही मला वाघीण म्हणलाय, वाघिणी सरकार जगेन हा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देते. आणि तुमच्या प्रत्येक लहान लेकरात मी वाघ वाघीण बघेन. हे तर मला येत. काय कोण आली रे, कोण आली म्हणलात का? अरे बापरे, माझे वाघ येतात की तुम्ही. आणि मग पंकजाताई आगे बढो हम तुम्हारे साथ है. आता ह्यांना तर अजून मतदानाचा अधिकार पण नाही, ते पण माझ्या बरोबर आहेत. त्यामुळे मला काही चिंता आता वाटायचं काही कारण नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.